Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी बनवते मस्त मसालेदार व्हेज हैदराबादी. हिचा सुगंध आणि चव दोन्ही भारीच असतात. हैदराबादी चवीची खासियत म्हणजे तिचा रिच मसाला आणि तीच चव मी घरच्या घरी बनवली आहे. आजची भाजी अशी आहे की खाल तर बोटं चाटत बसाल. चला तर मग बघूया किचनमधला आजचं खास विशेष डिश म्हणजेच व्हेज हैदराबादी. या भाजीची क्रीमनेस आणि मसालेदार चव तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्यामध्ये आपल्याला पालक, कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची हे घ्यायचं आहे आणि आपण फ्लॉवर, बटाटा आणि मटार घेतला आहे. याच्यामध्ये तुम्ही गाजर आणि फरसबीसुद्धा घेऊ शकता. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल मस्त आपण हाय फ्लेमवर गरम करून घेणार आहोत. तेल मस्त आपण गरम करून घेऊया. मग त्याच्यामध्ये आपल्याला दालचिनी, तेजपत्ता टाकायचा आहे. छान आपण हे परतून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. तीन ते चार मिनिट ह्या भाज्या आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. मस्त आपल्याला भाज्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाज्यांना एक विशिष्ट स्वाद येतो. घरच्या घरी इतकी रॉयल चव बनवणं खरंच सोपं आहे. हैदराबादी डिशेसची खासियत म्हणजे हा रिच मसाला. छान आपण वाटून घेतले आहे. अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पालक व्यवस्थित आपल्याला परफेक्ट वाटून घ्यायचं आहे. मस्त आपल्या भाज्या परतून झाल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. मी चौकोनी आकाराचे टोमॅटोचे तुकडे घेतले आहेत. ही भाजी थोडी स्पायसी असली तर चव भारी लागते आणि घरी आलेल्या पाहुण्यांना सर्व केली तर नक्की इम्प्रेस होतील अशी याची भन्नाट चव आहे. ही भाजी तयार करायला इझी आहे पण चव मात्र रेस्टॉरंट स्टाईल. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि या भाजीमध्ये आपण जी कोथिंबीर टाकतो त्याच्याने या भाजीचा सुगंध वाढतोच पण चव मात्र बदलून जाते. आता आपल्याला तयार केलेली त्याच्यामध्ये प्युरी टाकायची आहे. हा बघा, रंग एकदम रेस्टॉरंट स्टाईल दिसतोय.
हैदराबादी डिशेस म्हणजे त्याच्या खास रिच चव, तीच व्हाईब आज मिळते. मला या ग्रेव्हीचं टेक्स्चर खूप आवडतं, सॉफ्ट आणि क्रीमी. माझ्या किचनमध्ये आज एकदम रॉयल सुगंध आला आहे. दिवस ऑर्डिनरी असला तरी अशी भाजी बनवली की मूडच चेंज होतो. आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत भाज्या व्यवस्थित शिजण्यासाठी. ही भाजी सर्व केली ना तर प्लेटच हेवी वाटते, इतकी रिच असते ही भाजी. कधी कधी अशी नवीन चव ट्राय केली की मन खूप प्रसन्न होते. आता आपण त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत. व्हेज हैदराबादीमध्ये मसाले आणि भाज्या दोन्ही परफेक्ट ब्लेंड होतात. खरंच अशा भाज्या घरच्या घरी तयार करायला खूप मज्जा येते. रंगीबेरंगी भाज्यांमुळे डिश खूपच अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि जेव्हा तुम्ही ही भाजी बनवाल आणि नंतर झाकण उघडाल ना तेव्हा त्याचा सुगंध म्हणजे अप्रतिम. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून छान उकळी आणली आहे भाजीला. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे व्हेज हैदराबादी. अशी भाजी तुम्ही पाहुण्यांना सर्व केली ना की कॉम्प्लिमेंट्स तर मिळणारच. खूप रंग आलाय, छान रंग आलाय भाजीला. पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ दिली आहे. व्यवस्थित भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. ही भाजी तुम्ही तांदळाची भाकरी, चपाती, नान, रोटी कशासोबतही खा, एकदम भारी लागते. आता आपण एक मोठा चमचा सब्जी मसाला टाकला आहे. पुन्हा छान आपण मसाला परतून घेणार आहोत. घरभर व्हेज हैदराबादीचा सुगंध दरवळला आहे. ही भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. ही भाजी तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता, ते आवडीने खातील. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही झाली माझी व्हेज हैदराबादी भाजी. नक्की ट्राय करा आणि चव कशी वाटली ते सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अजून छान रेसिपी आणि व्हिडिओसाठी Pratiksha's cooking point ला सबस्क्राईब करा. ट्राय करून बघा, घरचं जेवण आहे किती रॉयल लागू शकतं ते तुम्हाला समजेल. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन डिशसोबत. पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या मस्त रेसिपीमध्ये आपण भेटूया. आता ही भाजी गरमागरम सर्व करा आणि मजा घ्या.